फायनली इथे सगळी मित्रमंडळी आमची आलेली आहे अथक प्रयत्नांनी. तर वैभव, सांग तू कसा आला इथे?
कसा म्हणजे भाई
तू नेहमी नेहमीप्रमाणे सगळे उशीर आलेले आहे इथे. पंधरा मिनिटं उशीर झालेला आहे आम्हाला आता.
स्पेशल बा याच्या याच्यामुळे
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. माहीत आहे खूप दिवसांनी मी व्लॉग काढतोय. काही कारणास्तव व्लॉगमध्ये काढायला भेटला नाही मला. तर आता <clears throat> आज हा व्लॉग इथे शूट करतोय. तर आता आम्ही निघालेलो आहे. आज आहे तारीख अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तर आता सुरुवात झालेली आहे व्लॉगला. आणि आता आम्ही निघालेलो आहे फातर्प्याला. गोवा गोव्यामध्ये फातर्पा म्हणून एक गाव आहे. तर त्या गावामध्ये असलेले एक देऊळ आहे श्री शांतादुर्गा फातर्पेकरीण. तर त्या देवळाला भेट देण्यासाठी, दर्शन देवीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आता तिकडे जात आहोत. माझ्या काही मित्र आहेत माझ्याबरोबर जे मला येणार आहेत आणि वैभवसुद्धा माझ्याबरोबर येणार आहे. तर तो आता धारबांदोड्याला थांबलेला आहे. तर तिथं तो आम्हाला तिकडे आता भेटणार आहे. तर आम्ही आता तिथे निघूया, चला. तर मित्रांनो, आता मी धारबांदोड्याला पोहोचलेलो आहे, परंतु अजून वैभव आणि माझे अजून जे मित्र आहेत ते अजून नाही आले. हे होतंच, तुम्हाला माहीतच आहे. जर जे वेळेवर येतात ते मित्र कसे कसे असू शकतात, कसे असू शकतात, नाही असू होऊ शकत. तर नेहमीप्रमाणे आता सगळ्यांची मी इथे वाट बघणार आहे. ते आता कधी येणार आहे माहीत नाही. आता सहा वाजलेले आहे तिकडे. तर आता वाट बघण्यावाचून दुसरा पर्याय नाही माझ्याकडे. तर आता आपण इथे वाट बघूया कधी येत आहेत ते. फायनली इथे सगळी मित्रमंडळी आमची आलेली आहे अथक प्रयत्नांनी. तर वैभव, सांग तू कसा आला इथे?
कसा म्हणजे भाई
तू नेहमी नेहमीप्रमाणे सगळे उशीर आलेले आहे इथे. पंधरा मिनिटं उशीर झालेला आहे आम्हाला आता.
स्पेशल बा याच्या याच्यामुळे
तर आता किती वाजणार आम्हाला पोचायला?
I think दीड तास तरी पाहिजे.
दीड तास तरी पाहिजे इथून.
आता वाजले सव्वा सहा.
तर आता आम्ही सव्वा सहा वाजलेले आहे. आता आम्ही निघणार आहे आणि आपला रूट आहे तो सावर्डे केपे या मार्गाने आम्ही जाणार आहोत. पोचायला दीड तास असं सांगितलं आहे वैभवने. तर आता आम्ही निघूया, चला बाय. तर मंडळी, आता आम्ही इथे आलेलो आहे आणि तुम्हाला दाखवतो आम्ही कुठे आलो इथे. तर आता आम्ही आलेलो आहे इथे शांतादुर्गा फातर्पे करणीच्या देवळामध्ये आलेलो आहे. आता आम्ही देवळाच्या आत जातो, दर्शन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे श्री शांतादुर्गा फातर्पेकरीण प्रसन्न या देवळामध्ये आणि आता आम्ही देवळाच्या आत जातोय. तर आता मी मंदिरामध्ये आलेलो आहे. तुम्ही स तुम्ही सर्वांनी देवीचं दर्शन करून घ्या. श्री शांतादुर्गा माता की जय.
आता आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे. तर तुम्हीही दर्शन घेतलं असणार. तर जी देवी आता आम्ही पाहिली तिचं नाव आहे श्री शांतादुर्गा फातर्पेकरीण देवी. फातर्पा हा या या गावा गावाचं नाव आहे आणि त्या गावातील देवी त्या गावातील देवी म्हणून फातर्पेकरीण असं नाव तिला आलेलं आहे. तर ही इथली स्वयंभू देवता आहे, ह्या गावची ती देवता आहे. तर या इथे यांचा जत्रोत्सव असतो. जत्रोत्सव संपलेला आहे, त्यानंतर आम्ही आलो इथे. आणि खूप श्रद्धा असते लोकांची, गोव्या गोव्यातील गोव्यामध्ये राहणाऱ्या लोकांची भरपूर श्रद्धा आहे या देवीवर. त्यामुळे तुम्हालाही जर कधी इथे यायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता दर्शनासाठी. तर आता आम्ही अजून एक देऊळ आहे शांतादुर्गा कुंकळीकरीण, तर तिकडे जाणार आहोत. तर आता आम्ही तिकडे जातो आणि तुम्हाला मग भेटतो. तर आता आम्ही आलेलो आहे श्री शांतादुर्गा कुंकळीकरीण प्रसन्न ह्या देवळामध्ये. तर सांगण्यासारखी गोष्ट अशी आहे की श्री शांतादुर्गा कुंकळीकरीण ही देवी या गावामध्ये अतिथीच्या रूपाने येऊन राहिलेली आहे. मूळ पाहता कुंकळी हा गाव फातर्प्यापासून या गावापासून भरपूर लांब आहे, पण आमच्या हिंदू धर्मामध्ये अतिथी देवो भव असं आपण ही आपली संस्कृती असल्यामुळे इथे जो अतिथी आहे तो देवासमान आपण आम्ही मानतो. आणि त्याच अनुषंगाने इथे जी शांतादुर्गा कुंकळीकरीण जी आहे तिचा इथे मोठ्या प्रमाणावर जत्रोत्सव होतो आणि मोठ्या प्रमाणात गर्दीसुद्धा इथे आपल्याला दिसून येते. तर आता आम्ही देवीच्या दर्शना दर्शन घ्यायला आत जातो. आता आम्ही आलेलो आहे इथे विजय रथकडे. इथे विजय रथ आहे आणि मागून देऊळ आहे. तर भरपूर गर्दी आहे इथे. यात्रा संपलेली आहे तरी सुद्धा फेरी आहे इथे. आणि हा दीपस्तंभ आहे मोठा. आणि आता आम्ही देवळामध्ये जातोय.
मी बोलले नाही तर मी पैसे मीच घेणार, मी तुला द्यायची नाही.
तर आता आम्ही आलेलो आहे देवळामध्ये शांतादुर्गा कुंकळीकरीण.
सुंदर असं देवीचं देऊळ आहे इथे. सुंदर रोषणाई केलेली आहे, संपूर्ण देऊळ सजवलेलं आहे. खूप छान जत्रे जत्रोत्सवानिमित्त ही सगळी तयारी केलेली आहे आणि भरपूर लोक येतात इकडे. जत्रा संपलेली आहे तरी सुद्धा खूप लोकांची उपस्थिती आहे इथे. तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे आणि देवीचं दर्शन घ्या तुम्ही. तर तुम्ही देवीचं दर्शन घेतलं असणार. आतूनही या आतून हे देऊळ अशा प्रकारे दिसतं आणि खूप छान बांधलेलं आहे देऊळ. समोर बारा राशींचं चित्र असलेलं हे चक्र आहे. खूप सुंदर आहे हे चक्र, तुम्ही पाहू पाहू शकता. तर मित्रांनो, आता आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे. दोन्ही देवींचं आम्ही दर्शन घेतलं इथे आणि खूप छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय. आणि जत्रा जी आहे ती संपलेली जरी असली तरी कंटिन्युअसली इथे लोक येत आहेत, कंटिन्युअसली लोक येत आहेत आणि खूप गर्दी आहे इथे लोकांची अजूनही. आणि इथे तुम्ही बघू शकता की जेव्हा जत्रा वगैरे असते त्यावेळेला इथे पूर्ण ही जी मी मी जे मी ज्या वाटेवरून चालतोय तिथे सुद्धा चालायला जागा नसते, एवढी गर्दी असते. तर त्याच्यामुळे आता आम्ही इथे काहीतरी परंपरेप्रमाणे खाणा खाणार आहोत काहीतरी. तर आम्ही शोधतोय, माझे मित्र जे आहेत ते पुढे चाललेले आहेत, तर त्यांच्या मागून आता मी जातो आणि बघूया आपण काय खाणार आहोत ते. तर मित्रांनो, आता इथे वैभव बसलेले आहे इथे महाराज आपले आणि तीन गोबी मंचुरियन ऑर्डर केलेली आहे आणि इथे आहेत ते बनव बनवत आहेत गोबी. तर आता आम्ही पुन्हा एकदा इथे वाट बघणार आहोत गोबी कधी येतोय याची.
गरमा गरमागरम गोबी भाई.
तर तर काय प्रतिक्रिया आहे तुझी गोबीबद्दल?
प्रतिक्रिया काय, एकदम अशी तोंडाला असं पाणी आलंय, कधी खावासं झालंय.
बरोबर. तर आता आवडीचा विषय असल्यामुळे वैभवच्या काय म्हणतात त्याला, वैभवची इच्छा पूर्ण करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत.
तोंडाला पाणी.
तर आता वाट बघूया. मित्रांनो, आता इथे गोबी आलेला आहे आणि आता आम्ही खाणार आहोत. वैभवने सुरुवात केलेली आहे इथे खायला.
एकदम मस्त आहे.
आणि तर कसं आहे वैभव?
बेस्ट बेस्ट
बेस्ट आहे. आता आम्हीही खातो गोबी. मग इथे आम्ही खाजे खाजं घ्यायला आलेलो आहे आणि गोव्यातील खूप प्रसिद्ध आहे खाजं. जत्रेला आल्यानंतर खाजं घे घेतलंच पाहिजे. हे तुम्ही पाहू शकता, खाजं इथे बनवत आहे आणि आम्ही इथे खाजं घेतलेलं आहे सगळं.
आणि तीन तुम्ही तांबडे घातला
आता आम्ही इथे चणे घेतलेले आहे खाण्यासाठी आणि दोन गरजेचं आहे खूप. तर तर चणे घेतलेले आहे इथे आणि आता आम्ही निघणार आहोत इथून घरी जाण्यासाठी. यात्रा फिरून झाली, मजा आली. गोबी मंचुरियन वगैरे सगळं खाल्लेलं आहे आम्ही आणि मजा आली. खूप दिवसांनी बाहेर आलो, व्लॉग पण काढायला भेटला. तर चला आता निघतो आपण. भाई तू इथे काय करतो, काय घेतो, कायली घेतो इथल्या <laughs> धंदा काढतो.
काय भाई? अरे मैंने बघा रे. Yes yes.
आई असून दे, राहू दे बेटा, तू रहने दे, रहने दे.
किती ते? आत्ता साडेतीनशे सांगलेले हांगा बाराशे रुपया.
तर आता आम्ही धारबांदोड्याला आलेलो आहे. मध्ये आम्ही एक स्पॉट घेणार होतो, पण रात्र झाली होती खूप, त्यामुळे आपण तो स्पॉट घेतला नाही.
आणि घरी पोचायला सुद्धा उशीर होणार होता.
हो, खूप उशीर होणार होता आम्हाला, तर आम्ही तो स्पॉट आता आता अकरा वाजले.
बघ आत्ता आत्ता वाजलेले बघ, अकरा आली बघा इथं बाबू कुठे आहे.
आता वैभव आणि ते मित्र सगळे घरी जाणार आहे. मी पण माझी गाडी घेऊन घरी जाणार. तर मजा आली आजच्या पूर्ण व्लॉगमध्ये. कदाचित दाखवणार का काही नसेल त्यामध्ये, पण तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. काही त्या तुम्हाला सजेशन द्यायचे असतील मला तर तुम्ही देऊ शकता. आणि लाईक करा, सपोर्ट द्या तुमचा असून द्या असा. आणि पुन्हा एकदा मी भेटूया एका नवीन व्लॉग घेऊन. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा. Bye bye, good night.